तिथे अग्निशमन दलाच्या गाड्या अजूनही आहेत का? आग विझवण्याचा प्रयत्न अजून सुरू आहे का? अजून मदत बोलवली जाण्याची शक्यता आहे का?
1:45च्या सुमारास ही आग लागली होती बॉयलरच्या ब्लास्ट नंतर. त्यानंतर जवळपास 30 ते 35 जे अग्निशमन विभागाचे गाड्या आहेत या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. सध्या अद्याप 5 गाड्या या ठिकाणी आहेत. आग विझवण्याचे काम सुरू आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले तरी आगीवर क्युलिंगचे काम सध्या सुरू आहे. धूर अद्याप पसरली आहे. सध्या काम सुरू आहे आणि 1 ते 1.5 तास या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमनाला यश येईल असे सांगितलं जात आहे.
म्हणजे जखमींना कुठल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे त्याबद्दल काय माहिती मिळाली का?
या घटनेत एकूण 35 लोक जखमी झाले आहेत. त्यापैकी 20 लोकांना डोंबिवली पूर्वेतील एम्स हॉस्पिटल हा खाजगी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. 9 जणांवर नेपच्यून हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. 2 जणांवर शास्त्रीनगर रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि इतर जे 5 आहे ते आणखी 2 जे खाजगी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. सध्या ही प्राथमिक माहिती आहे. या संदर्भात थोड्या वेळात माहिती देण्यात येईल.
अमजद, ही कंपनी नेमकी कसली होती आणि आग लागण्याचं किंवा स्फोटामागचं काही कारण कळू शकलंय का?
ही केमिकल कंपनी आहे. या कंपनीत काम सुरू असताना ही आग लागली आहे. आग कंपनीमध्ये काय काम होतं या संदर्भात अद्याप ही माहिती मिळाली नाही, परंतु ही केमिकल कंपनी होती आणि जे टॉप 5 कंपन्या आहेत ज्या केमिकल च्या कंपन्या मानल्या जातात डोंबिवली, त्यापैकी एक कंपनी ही आहे असे सांगितले गेले आहे. मात्र अति धोकादायक केमिकल वापरला गेला होता या कंपनीमध्ये वापरला जात होता. या संदर्भात जे खासदार श्रीकांत शिंदे यांनी याची माहिती दिली आहे की लवकरात हे जे अति धोकादायक कंपनी आहे त्यांना या ठिकाणातून हलवले जाणार आहे. नक्की 4 वर्षापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्यावेळी पण प्रशासनाने सांगितले गेले होते की आम्ही उपाययोजना केली आहे. मात्र या घटनेनंतर त्यांचा तो दावा होता तो फोल ठरला आहे.
अमजद, या स्फोटानंतर आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये तसंच काही शोरूममध्ये देखील आग लागल्याची घटना घडल्याचं कळतंय.
तर अमुदान कंपनीमध्ये ब्लास्ट झाला, त्या ब्लास्टमध्ये आग लागली आणि ही आग एवढी भीषण होती की आजूबाजूचा संपूर्ण परिसर हादरून गेला. या आगीत जे आजूबाजूच्या जे कंपनी त्या 3 कंपन्यांमध्ये आग लागल्याची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये अमर नावाची कंपनी, आणखी एक कंपनी आहे. मात्र त्या बाजूला एक हुंडाईचा शोरूम होता, तो शोरूम देखील जळून खाक झाला आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे जे घर आहे या परिसरात 4 ते 5 जे इमारती आहेत त्या इमारतीमधील घरांना मोठं नुकसान झालं आहे. घराची काचे तुटली गेली आहे. या घटनेत अनेक लोक जखमी झाल्याची देखील, जे नागरिक आहेत ते जखमी झाल्याची माहिती देखील समोर आली आहे.
धन्यवाद अमजद, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय की डोंबिवलीतील MIDC परिसरात हा स्फोट झालेला होता. या स्फोटामध्ये जवळपास 25 ते 30 जण जखमी झालेले आहेत. डोंबिवलीतल्या 2 रुग्णालयांमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दोघांचा मृत्यू आतापर्यंत झाल्याचं वृत्त हाती आलेलं आहे.
घटनास्थळी uday samant पोहोचलेले आहेत. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर हे त्यांच्याशी बातचीत करणार आहेत. नेमकी घटना कशी घडली, का घडली याबाबत अधिक माहिती यावेळी मिळण्याची शक्यता आहे.
Hello hello, audio check 1 2.
डोंबिवलीतील MIDC मधील आपण ही दुर्घटना बघतोय. 34 जण जखमी झालेत, 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय आणि या स्फोटानंतर आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये देखील आग लागलेली होती. एका गाडीच्या शोरूमचं देखील या स्फोटानंतर मोठं नुकसान झाल्याचं कळतंय.
घटनास्थळावरती आलेले आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, मला सांगा काय नेमकी परिस्थिती आहे, काय माहिती आहे सध्याची?
मी स्वतः स्पॉटवर जाऊन आता माहिती घेतलेली आहे. बऱ्यापैकी आग ही आटोक्यामध्ये आलेली आहे, परंतु काही तात्पुरते उपाय काढण्यापेक्षा परमनंट सोल्युशन काढण्याच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका सरकारनं ऑलरेडी 1.5-2 वर्षापासून घेतलेली आहे. याच्यामध्ये ज्या केमिकल फॅक्टरी आहेत त्याचं वर्गीकरण करून ज्या धोकादायक आहेत त्यांना अन्य ठिकाणी जे ॲक्विजिशन झालेलं लँड आहे त्या ठिकाणी शिफ्ट करण्याचा धोरणात्मक निर्णय हा MIDCनं घेतलेला आहे. 2 वेळा खासदार महोदयांसमवेत इंडस्ट्रियलिस्टच्या बैठका देखील झालेल्या आहेत, परंतु दुर्दैवानं ही लँड अलॉट आम्ही या आचारसंहितेमध्ये करू शकलो नाही. परंतु 4 तारखेनंतर जो धोरणात्मक निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याची तातडीनं आम्ही अंमलबजावणी करू. मुख्यमंत्री महोदयांनी जे कोण जखमी असतील त्यांचा पूर्ण उपचाराचा खर्च हा सरकार करणार आहे हे देखील घोषित केलेला आहे. आतापर्यंत 3 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत, परंतु जोपर्यंत आग पूर्ण आटोक्यामध्ये येत नाही तोपर्यंत तिथलं चित्र आपल्याला स्पष्ट होणार नाही. परंतु तासाभरानं हे सगळं चित्र स्पष्ट झाल्यानंतर मी स्वतः आपल्याशी याच्यावर संवाद साधेन.
सर, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, कोणी आतमध्ये अडकलेलं आहे का आणि आग ही पसरते?
धुराचा प्रभावच एवढा आहे की आतलं काही दिसत नाही. मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलो. मला असं वाटतं की फायर ब्रिगेडच्या लोकांना आपण 1 तास देणं गरजेचं आहे. ते अतिशय जलद गतीनं काम करतायत. 1 तासामध्ये पूर्ण आग आटोक्यामध्ये येईल असं फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतरच आपण काही गोष्टीपर्यंत पोहोचणं योग्य ठरेल.
सर, आसपासच्या परिसरात पण बरंचसं नुकसान झालेलं आहे, काचा फुटलेल्या आहेत, इमारतींना देखील नुकसान झालं.
जिल्हाधिकाऱ्यांशी माझं आणि खासदार साहेबांचं डिटेल चर्चा झालेली आहे की जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा ताबडतोब पंचनामा करणं गरजेचं आहे, परंतु शेवटी पहिली प्रायोरिटी जीवितहानी न होणं हे आहे. आग कंट्रोलमध्ये आणणं आहे. उद्यापासून हे तातडीनं पंचनामे जिल्हाधिकारी करतील आणि त्याच्यावर पुढे निर्णय काय करायचा ते मुख्यमंत्री महोदय नक्की घेतील.
खासदार श्रीकांत शिंदे सुद्धा.